आज राष्ट्रवादीचं विलिनीकरण होण्याची शक्यता. सुनेत्रा पवार दिल्लीत आज पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची भेट घेऊन विलिनीकरणावर चर्चा होण्याची शक्यता. सुनेत्रा पवारांपाठोपाठ रोहित पवारही दिल्लीमध्ये. दिल्लीत घेणार पत्रकार परिषद. अजित पवारांचा घातपात झाल्याचा गंभीर आरोप केल्यानंतर आज कोणता नवा गौप्यस्फोट होणार याकडे सर्वांचं लक्ष. अजित पवारांचा विमान अपघात नव्हे तर शंभर टक्के घातपात, रोहित पवारांचा गंभीर आरोप. एखाद्याच्या हत्येसाठी ड्रायव्हरचीच हत्या करणं हा प्रभावी उपाय, रोहित पवारांनी दिला इस्रायलच्या उदाहरणाचा दाखला. सुनेत्रा पवारांची इच्छा नसताना काही नेत्यांच्या आग्रहासाठी शपथविधीची घाई केली, त्या चार पाच नेत्यांचा पक्षच वेगळा, आमच्यासाठी दादांसोबत काय घडलं हे महत्त्वाचं, रोहित पवार यांचं वक्तव्य. आता विलिनीकरण होणार, रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेनंतर अंजली दमानिया यांचं सूचक ट्विट. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी पार्थ पवार यांची नियुक्ती होण्याची शक्यता. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी नाव जाहीर होण्याची शक्यता. मुंबई महापालिकेवर तब्बल एकोणतीस वर्षानंतर भाजपचा महापौर. महापौरपदी भाजपच्या रितू तावडेंची वर्णी तर उपमहापौरपदी शिंदेच्या शिवसेनेचे संजय घाडी विराजमान. आज दुपारी बिनविरोध निवड. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहणार कार्यक्रमाला उपस्थित. ठाकरेंचे नगरसेवक महापौर आणि उपमहापौर निवडीवेळेस उपस्थित राहणार. महापौर निवडीपूर्वी मातोश्रीवर खलबतं. जिथं सत्ताधारी चुकतील तिथं विरोध करा, उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांना सूचना. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन तेवीस फेब्रुवारी ते पंचवीस मार्च दरम्यान होणार. सहा मार्च रोजी अर्थसंकल्प मांडला जाणार. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर मुख्यमंत्री फडणवीस मांडणार अर्थसंकल्प.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.